अरे आता तूच सांग देवा, काय करू मी? अरे ती गेल्यापासून दोन महिन्यांनी तिचा कॉल आला. माझी हार्टबीट फास्ट झाली, हातपाय कापत होते. फोन माझ्या हातातच होता, पण मी तिचा फोन नाही उचलू शकलो. कानात असा जोर जोरात आवाज येत होता की तिचा फोन उचल, तिचा आवाज ऐक. पण साला नंतर एक गोष्ट माझ्या ध्यानात आली की ही तर दोन महिन्यांनी परत आली आहे. प्रश्न दोन महिन्याचा नाहीये. आता खूप लोकांना वाटलं असेल की याने विषय सोडून दिला असेल, हा गिव्हअप करेल. प्रश्न दोन महिन्याचा नाहीये. अरे देवा, जो माणूस माझ्या विना दोन महिने राहू शकतो तो दोन वर्षही राहू शकतो. अरे दोन काय वीस वर्ष सुद्धा राहू शकतो. अरे देवा, पण जो माणूस माझ्या विना एक मिनिट सुद्धा राहत नव्हता तो दोन महिने राहिला ना. अरे मग मी का उड्या मारतोय बोलायला, का तडफडतोय तिचा आवाज ऐकायला? मला एवढी कसली गरज लागली तिची की मला हीच हवी आहे, हीच हवी आहे. आणि मग मीच स्वतः स्वतःला समजावलं की होऊ दे ना दुःख, दर्द होईल ना इथे, होऊ दे ना दर्द, पण नाही करायचं आता, परत त्याच ठिकाणी नाही जायचं. मग ह्याला तू इगो समज किंवा सेल्फ रिस्पेक्ट समज, काहीही समज. मग नंतर मला रिअलाइज झालं की मी चुकलो, मी खूप वाईट केलं. मी तिचा कॉल उचलायला पाहिजे होतो, तिच्याशी बोलायला पाहिजे होतो. कदाचित तिच्याशी बोललो असतो ना तर बहुतेक सगळं ठीक झालं असतं. हे सर्व विचार माझ्या डोक्यात तेव्हा चालत होते, पण गोष्टी सगळ्या पुढे निघून गेलेल्या ना. आणि देवा, जेव्हा मी माझ्या गोष्टींमध्ये मागे वळून बघतो ना तेव्हा मला रिग्रेट होतच नाही की ह्याला मी गमावलाय. मी जो डिसिजन घेतला तो एकदम बरोबर होता. मला आता कोणाला गमवायचा गमच नाहीये. जो गेला तो गेला. लाईफ तर पुढे आहेच रे, आपल्याला खूप पुढे जायचंय. ती पण खुश आहे, मी पण खुश आहे. ती पण ह्याच दुनियेत आहे आणि मी पण ह्याच दुनियेत आहे. फरक फक्त एवढाच आहे की एक दुसऱ्यांच्या गोष्टींमधला किरदार फक्त बदललेला आहे. आणि हे सगळं मी हे जे प्रेम करतात ना त्यांना सांगत असतो की बाबा एकमेकांना वेळ द्या, एकमेकांची इज्जत करा. पण साले हे मला बेवडा समजतात. <laughs>